कुठ डोंगर माथ्यावर उधे गाय उधे उधे, कुठ डोंगर माथ्यावर, कुठ वळण फाट्यावर, कुठ नदीच्या पल्याड, कुठ येशीच्या अल्याड, मला दिसते माझी आई खोली भक्तीची कवाड. हो आदिशक्ती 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 आदिशक्ती.
कुठ तिची मोहक माया, कुठ आभाळागत छाया, कुठ नासुक सगोंदन, तिच्या हास्याच चांदन.
तुझा जागर चाले भवती हो. आदिशक्ती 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 आदिशक्ती.
नमस्कार. आदीशक्ती या कार्यक्रमात मी विभावरी प्रधान तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. या कार्यक्रमात मी तुम्हाला दर्शन घडवणार आहे देवीच्या साडेतीन शक्तिपीठांचं आणि देवीच्या महाराष्ट्रातल्या तीर्थस्थानांचं. भक्तांच्या हाकेला ओ देणारी, साथ घालणारी, त्यांच्यावर प्रेम करणारी आदीशक्ती भक्तांच्या संकटाला कशी धावून येते आणि मानवी क्षमतेला अशक्यप्राय वाटणाऱ्या गोष्टी कशा घडवून आणते याचे अनुभव, या गोष्टी आपण बघणार आहोत. आज आपण आलोय देवीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या दर्शनाला. चला तर मग देवीचं दर्शन घेऊया. कोल्हापुरातली महालक्ष्मी देवीच्या आठ शक्तिपीठांपैकी एक, पण सगळ्यात अग्रक्रमांकाची देवता. महाराष्ट्रातील देवीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी ही सगळ्यात महत्त्वाच्या स्थानावर विराजमान आहे. देवीच्या दर्शनासाठी भक्तांची अलोट गर्दी असते. इतकी शतकं उलटली तरी सुद्धा ही गर्दी कमी झालेली नाहीये, कारण हा महिमा सतत वाढतोच आहे.
महालक्ष्मी ही कोल्हापूरची अधिष्ठात्री देवता. हिच्या वास्तव्य नगरीला दक्षिण काशी असं म्हटलं जातं. ब्रह्मा, विष्णू, लक्ष्मी आणि गौरी यांची निर्मिती हिच्यामुळेच झाली असा पुराणात उल्लेख आहे आणि म्हणूनच देवी भागवतात हिला आदिशक्ती मानलं जातं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिचा उल्लेख शिवपत्नी आणि विष्णुपत्नी अशा दोन्ही प्रकारे केला जातो. लक्ष किंवा लक्ष्मी याचा अर्थ कल्याणकारी असा होतो. या अर्थाने विष्णुपत्नी आणि शिवपत्नी या दोन्ही प्रकारे ती समर्पक ठरते. महालक्ष्मीला दुर्गा असंही मानलं जातं. उदाहरणार्थ महिषासूर मर्दिनी चंडिकेलाच महालक्ष्मी मानलं जातं. महालक्ष्मी ही निर्गुण आणि सगुण अशा दोन्ही स्वरूपात आढळते. यंत्ररूपात ती निर्गुण आहे. तिचे हे यंत्ररूप गाभाऱ्याबाहेरील अंतराळात उजवीकडे कोरलेले आणि तिच्या सगुण रूपाबद्दल संत ज्ञानेश्वर अगदी समर्पकपणे म्हणतात, जरी मूर्तीचे न मिळे मूर्तचे होऊनी खेळे, तरीही अमूर्त न मिळे दादुलियाचे. कोल्हापूरची महालक्ष्मी ही चतुर्भुज आहे. तिच्या हातामध्ये महाळुंग फळ, गदा, ढाल आणि पानपत्र आहेत. या महालक्ष्मीच्या किरणोत्सवाच्या काळात म्हणजे कार्तिक महिन्यात नऊ, दहा आणि अकरा नोव्हेंबर रोजी आणि माघ महिन्यात एकतीस जानेवारी आणि एक दोन फेब्रुवारी रोजी महालक्ष्मीची मूर्ती तेजस्वी सूर्यकिरणांनी न्हावून निघते. पहिल्या दिवशी चरण, दुसऱ्या दिवशी देह आणि तिसऱ्या दिवशी संपूर्ण मूर्तीवर तेजस्वी सूर्यकिरण वर्षाव करतात. या मंदिराचे भव्य आणि प्रशस्त स्थापत्यकारांनी या सगळ्या गोष्टींचा विचार केलेला होता की सूर्याचा प्रवास, देवीची मूर्ती आणि त्यांच्या दिशांचाही अभ्यास केला होता. महालक्ष्मीचं हे मंदिर त्रिकुटेश्वर प्रकाराचे म्हणजे तीन गाभाऱ्यांचे. यातल्या मधल्या गाभाऱ्यात श्री महालक्ष्मीची प्राणप्रतिष्ठा केली आहे. दुसऱ्या गाभाऱ्यात महाकाली तर तिसऱ्या गाभाऱ्यात महासरस्वती. या गाभाऱ्यांच्या समोर एक प्रशस्त असं सभामंडप आहे आणि त्याला लागून दुसरं मोठं सभामंडप. ही अशी दोन सभामंडप असलेलं महाराष्ट्रातील एकमेव मंदिर आहे. महालक्ष्मीच्या या मंदिरात अनेक उपमंदिरे आहेत.
या देवीचे महात्म्य खूपच मोठे आहे. तिने अनेक कवींना स्फूर्ती दिली. त्यातलेच काही म्हणजे जोशीराव, श्रीरामचंद्र पंडित, विष्णुदास, मुक्तेश्वर या सगळ्या कवींचा त्यात समावेश होता. या महालक्ष्मी देवीचे वैशिष्ट्य म्हणजे हजार बाराशे वर्षापासून कर्नाटक, तामिळनाडू इथल्या संस्कृतीचे पोषण करणारी ही देवता आहे. परंपरेनुसार ज्यांनी तिरुपती बालाजीचे दर्शन घेतलं त्यांना या देवीचे दर्शन घ्यावेच लागते. राष्ट्रकूट अमोघ वर्षाने प्रजाहितार्थ आणि दुष्काळ निवारणासाठी स्वतःचं बोट तोडून महालक्ष्मीला अर्पण केलं होतं. चालुक्य विक्रमादित्य सहावा ह्याचे अधिकारी देवीचे उपासक होते. तसंच महाराष्ट्र देशावर राज्य करणाऱ्या शेवटच्या यादव घराण्यातील राजा सिंहगड हाही देवीचा भक्त होता. तो देवीला भवतारिणी मानत असे. तू प्रकृती आदी देवता, सकल तीर्थांची पवित्रता, भक्ती मार्गाची निष्कामता, शूरत्वाची शक्ती तू. याच भवतारिणीचा महिमा एका भक्ताकडून आपण ऐकूया. चला.
सुरेश, लोक पाहतायत.
मग
देवीला नमस्कार करा.
देवीलाच तर करतोय. आत महालक्ष्मीचं दर्शन घेतलं, बाहेर गृहलक्ष्मीचं घेतोय.
बर.
मग हे ना सगळं तुझ्यामुळे झालंय, फक्त तुझ्यामुळे. गेली कित्येक वर्ष पाऊल सुद्धा ठेवलं नव्हतं, पण आज तुझ्यामुळे पाऊल ठेवण्याचा योग आला. महालक्ष्मी दर्शनाने मी कृतार्थ झालोय.
तू अशी काय हसतेस की साक्षात महालक्ष्मीच प्रसन्न झालीये तुला.
खरंच महालक्ष्मीचं दर्शन नेहमीच मन प्रसन्न करतं सुरेश.
हम्म.
आणि आजचा अनुभव तर विलक्षणच होता. आज देवीचं दर्शन घेताना मन अगदी भरून आलं होतं. देवीचा नवस फेडताना तिचा वसा टाकला जाणार नाही ना ह्याचीच भीती वाटत होती.
हम्म.
आज देवीच्या मूर्तीकडे बघताना डोळे अगदी भरून आले होते. गेली वर्षभर आपण ज्या सुखाला मुकलो होतो ना ते आठवूनच मला गहिवरून आलं.
हम्म.
पण तिला नमस्कार केला आणि खरंच साक्षात्कार झाला की तिने आपल्या सगळ्या अपराधांना क्षमा केली आहे.
हम्म. खरंय.
यावर खरंच माझा विश्वास बसत नाही आता. मला अजूनही तो दिवस आठवतोय सुरेश, तेव्हा आपल्या लग्नाची वरात बंगल्यात आली होती.
जरा धरा तिथं. अरे हाताचा पाळणा करून तिला शिस्तीत घ्या.
हो बापा.
हा या या
गुरुजींनी सांगितलंय की वहिनीला मुलगी होईल म्हणून.
अच्छा, म्हणून एवढी काळजी घेतली जाते तर.
हम्म, होय. गुरुजींनी हेही सांगितलंय की मुलीबरोबर भरभराट होईल, उत्पन्न वाढेल म्हणून. <laughs> सावकाश.
चला चला.
तू काळजी करू नकोस, तुलाही मी तेवढीच जपेन. <laughs> सावकाश.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म. <laughs>
हो चला, गृहप्रवेशाची तयारी करायची आहे.
हो हो, बंगला चांगला वाट बघायलाच लागलेला
हम्म.
हो हो हो.
आहे. <laughs>
चला.
इनामदारबाई, धाकली सून सुंदर आहे बरं का.
मग सून कुणाची आहे?
मग <laughs>
चल चला.
चला
हो चला.
चला या. हं.
ये.
का काय ग, काय झालं? ये. <laughs>
चल सुनबाई, माप ओलांड आता.
थांबा हा, आधी नाव घ्यायचं मग माप ओलांडायचं.
हं?
हो, घे नाव घे.
लग्न झालं थाटात झडल्या नौबती, लग्न झालं थाटात झडल्या नौबती, सुरेशराव माझे साता जन्माचे सोबती.
थांब सुनबाई, हे तुझ्या हातात काय आहे?
महालक्ष्मीचा फोटो.
मग तू या घरात प्रवेश करू शकणार नाहीस.
माझं काही चुकलंय का आई?
चुकलं? अगं अक्षम्य चूक केलीस तू, ही महालक्ष्मीची तस्वीर या घरात आणून. आमचा महालक्ष्मीवर विश्वास नाही, आम्ही देव मानत नाही. कुठल्याही देवीची पूजा अर्चा आराधना भक्ती आम्ही कधीच करत नाही. देव या संकल्पनेवरच आमचा विश्वास नाहीये. लग्न ठरवताना या गोष्टी आम्ही तुझ्या आईवडिलांना सांगितलेल्या होत्या.
तरीही तू महालक्ष्मीची तस्वीर घेऊन आलीस?
माप ओलांडून तुला या घरात जर गृहप्रवेश करायचा असेल ना, तर तुला तुझ्या महालक्ष्मीचा त्याग करावा लागेल. या तुझ्या महालक्ष्मीला तुला विसरावं लागेल.
आपल्या आईला कोणी विसरतं का?
प्रयत्न कर, सहज विसरता येईल.
जा, ही तस्वीर अगोदर घराबाहेर ठेव आणि मगच माप ओलांड.
महालक्ष्मीला घराबाहेर ठेवायचं?
सुरेखा, आईचा एक.
तुम्ही सुद्धा? आई, महालक्ष्मी माझं सर्वस्व आहे.
यापुढे हे घर, इथली माणसं हे तुझं सर्वस्व आहे.
आता या घरच्या आवडीनिवडी त्याच तुझ्या आवडीनिवडी.
हम्म.
या घरच्यांच्या इच्छेचा आदर करणं हे तुझं प्रथम कर्तव्य आहे. जा आणि ते अंगणात तस्वीर ठेवणे.
पण बाबा, महालक्ष्मी देवी आहे.
आदीशक्ती आहे.
हे सगळं थोतांड आहे. लोकांचं हे देवी देवता हे सगळं मनाचा खेळ आहे. हे सगळं मला मान्य नाही आहे. आमच्या घरातल्या एकाही माणसाला हे मान्य नाही. आणि हे तुला इथून पुढे एक लक्षात ठेव, ह्या देवी देवता ही तुझी महालक्ष्मी, या सगळ्या गोष्टीवर तुला अविश्वास दाखवावा लागेल.
पण बाबा,
वाद नकोय सुनबाई, जा ती तसवीर अगोदर घराबाहेर ठेव आणि मगच माप ओलांड, नाहीतर नाहीतर या तस्वीरीसह आल्या पावली माहेरी चालते हो.
आई महालक्ष्मी, माझ्या सासरची माणसं तुझ्यावर का विश्वास दाखवतायत मला माहिती नाही, पण अपराध माझा आहे. मीच तुला या घराबाहेर सोडून चालली आहे. शिक्षा मला दे, पण माझ्या सासरच्या मंडळींवर तुझी कृपा सदैव ठेव.
आता सगळं मनासारखं झालं. हं, चल माप ओलांड आणि गृहप्रवेश कर. चल.
इथे देवारा तर आहे,
तो आमचा फार पूर्वीचा देव्हारा आहे.
देवघर आहे, देवारा आहे, पण मग मला महालक्ष्मीचा फोटो का नाही आणू दिला?
अगं पाहिलंस ना, तो देव्हारा रिकामा आहे, देव नाही आहेत त्यात.
का देवावर एवढा राग का? एवढा अविश्वास कशासाठी?
सुनबाई, आमचाही पूर्वी देवावर खूप विश्वास होता. माझे सासू सासरे महालक्ष्मीचे परमभक्त होते. नेहमी देवीचा जप करत राहायचे ते. देवीवर नितांत श्रद्धा होती त्यांची. पण काय मिळालं त्यांना? आयुष्यभर हालाकीचं जिणं आलं त्यांच्या नशिबी. खूप खूप कष्ट सोसले त्यांनी, खूप दुःख भोगलं त्यांनी, आणि अखेर अखेर हालाकीतच त्यांचा अंत झाला. म्हणूनच म्हणते, तू सुद्धा या देवाच्या देवपूजेच्या जास्त आहारी जाऊ नकोस. विसरून जा तुझ्या त्या महालक्ष्मीला.
मालक मालक,
अरे परश्या, तुझ्या मागं काय वाघ लागलाय का काय असं पळत यायला?
अहो मालक, आपल्या कारखान्याला आग लागली. काय केलंय विचार झाली.
आग?
होय.
अरे अरे कुणी लावली आपल्या कारखान्याला आग?
बाबा, असे हातपाय गाळून कसं चालेल? नेमकं काय घडलं ते जाऊन बघूया कारखान्यात. चला
साक्षात महालक्ष्मीला घराबाहेर ठेवल्यावर लक्ष्मी घरात येईल तरी कशी? आई जगदंबे, मला शक्ती दे. एक दिवस मी तुझी सन्मानाने ह्याच घरात प्रतिष्ठापना करेन.